पंच्याण्णव एकशे अकरा एकशे अकरा त्रेपन्न वर कॉल करा आणि आजच तुमचा हॉलिडे बुक करा सह्याद्री प्राईड रिसॉर्ट येथे.
ए इकडे ये की जरा सगळ्याजणी.
काय ग शाले, काय काम धंदा नाही काय तुला? करड गाणं बघायला बोलवलंय.
ऐ गप्प बसता का जरा? शालू बोल ग तू.
ऐका की अ, गुरुपौर्णिमा आहे ना, मग आपण प्रत्येकीने ना बाईंना गुलाबाचं एक एक फुल देऊया. असे लय फुलं देऊयात, लय भारी वाटेल त्यासनी.
झाला हिचा चांगुलपणा सुरू.
क्या रे, काय इतकं मध्ये मध्ये करती? अभी शालू बोलली ना, तेच करू आपण.
गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
बसा बसा, धन्यवाद. तू का उभी आहेस?
बाई, अ, आज गुरुपौर्णिमा आहे ना, मग अ, मी एक छोटीशी भेट तयार केल्या, बोलून दाखवू का?
हम्म, बोला.
गुरु म्हणजे काय हा प्रश्न पडता मला. स्वामी म्हणाले, जो जीवनाच्या संघर्षाला सामोरे जायचं बळ देतो तुला. आयुष्य इतकं सोपं नाही, खडतरे तर खूप असतात, पण त्या क्षणाला जो तुझ्यासोबत उभा राहील त्यालाच खरा गुरु म्हणतात. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकाचा अर्थ मला आज पूर्णपणे कळाला, कारण माझ्या आयुष्यात कुलकर्णीबाई, Pujari sir, Hagawane sir, Kale sir, Purane sir, Jangle sir, Deshpande madam, अ, Nage sir, Kasbe sir, Baware sir आणि बागवान सर यांच्यासारखा गुरु मिळाला.
छान छान छान, खूप छान हं शालू, खूप छान. ही कविता कुठली आहे?
अ, बाई, मी लिहिली, रात्रभर जागून लिहिला तुमच्यासाठी.
अरे वा वा. मुलांचं काय? काय नाही, जाऊ देत. यांच्याकडून काय अपेक्षा ठेवा.
बसा बसा.
अ, सर, अ, आम्ही मुलींनी ना तुमच्यासाठी एक कविता तयार केली आहे, बोलू का?
अरे वा वा, बोला.
ओ सर, सारखं मुलींचीच काय कविता ऐकायची? आम्ही पण पोरांनी तुमच्यासाठी एक कविता केली आहे गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा द्यायला. आमची पण कविता ऐका की. आणि असं पण पोरींनी कुलकर्णीबाईंना कविता ऐकवलीच की, मग आम्ही तुम्हाला ऐकवतो, आहे का नाही?
बरं बसा मुलींनो, खाली बसा. मुलं कविता करतात म्हणजे मला गुरुपौर्णिमेचा सुखद धक्का दिला तुम्ही. हा बरं बरं, बोला बोला कविता बोला तुम्ही आता. हा बघू काय आहे तुमची कविता.
मुझे माफ करना ओम साई राम, मुझे माफ करना ओम साई राम, तुमसे पहले लूंगा हगवणे मास्तर का नाम, तुमसे पहले लूंगा हगवणे मास्तर का नाम, मुझे माफ करना ओम साई राम.
ए गबासा. अरे आता कवितेत पण कॉपी का? अरे गाणं ढापलोय तुम्ही. हा मूर्ख कुठली, कळली तुमची अक्कल. बसा बसा.
आ- आम्हाला तुमच्याबद्दल काहीतरी बोलायचंय.
हम्म, बोला बोला.
तर पोरांनो, जेव्हापासून हगवणे मास्तर या शाळेत आले, शाळेची प्रगती झाली, प्रगती झाली या शाळेची.
हा
हा गुरु आमचा देव, हा गुरु आमचा देव, शून्य मिनिटात खातो या शेव, शून्य मिनिटात खातो या शेव, हा गुरु आमचा.
अगं बसा. ए अरे बस, काय लावलं तुम्ही? हा गबासा. या गुरुपौर्णिमेची एवढी एकच गुरुदक्षिणा द्या, तुम्हाला हात जोडून विनंती आहे. परत काय माझ्यावर कुठली कविता करू नका आयुष्यभर. आला का ध्यानात?
हगवणे मास्तरांचा, हगवणे मास्तरांचा, हगवणे मास्तरांचा.
ए विजय बस, मी काय इलेक्शनला उभा आहे का? हगवणे मास्तरांचा विजय असो. हम्म?
Sir, sir,
sir, sir, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
सर, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
वा वा वा, शाळेतील दोन हुशार विद्यार्थ्यांकडून आज गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा भेटल्या, खरंच खूप भारी वाटतं. मोहन, तुला मागच्या वर्षी किती टक्के पडले रे?
सर, ब्याण्णव पॉईंट नऊ.
अरे वा. आणि शालिनी तुला?
सर, मला एक्क्याण्णव पॉईंट एक.
अरे वा, खूप छान. पण एक लक्षात ठेवा, हे जे मार्क्स आहेत ना ते तुमचं भविष्य घडवणार नाहीयेत. तुम्ही कसे वागता, तुमची वागणूक, ते तुमचं भविष्य घडवतात. बाकी हे तर नक्की आहे, तुम्हा दोघांकडून माझ्या खूप अपेक्षा आहेत. ह्या वर्षी पण खूप मेहनत करा, चांगले मार्क्स मिळवा आणि शाळेसमोर तुमचा आदर्श ठेवा. ठीक आहे. बाकी या गुलाबासाठी आणि शुभेच्छासाठी धन्यवाद, आणि तुम्हाला पण खूप साऱ्या शुभेच्छा. येतो मी.
शालू, यावर्षी वर्गामध्ये तुझाच पहिला नंबर येणार.
नाही मोहन, तुला जास्त टक्के पडले, तुझाच नंबर येणार.
नाही शालू, तुझाच येणार.
नाही, तुझाच येणार.
तुलाच जास्त टक्के पडणार.
नाही नाही, तुलाच पड.
ए काय चाललंय तुमचं?
चला आपण इथनं जाऊ.
चल वर्ग चालू होईल, चला.
बरं असू दे, ऑल the best.
चला.
गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे वा वा वा, धन्यवाद. तुम्हाला पण शुभेच्छा.
अरे वा, शाळेच्या पहिल्या दिवशी शिक्षकांच्या तोंडावर अंडी फोडायची आणि गुरुपौर्णिमेला फुलं द्यायची. हा हो सर, फुलं लांब ठेवा, ह्याच्यात काही नाही ना, नाहीतर हात लावले ना अंडी तोंडावर फुटले असं व्हायचं.
हो सर, काय तुम्ही पण त्या दिवशीच क्लिअर झालंय ना ते सगळं प्रकरण त्या त्या मुलांनी केलेलं.
नाही हो सर, मी वर्गात एंटर करायला पोरं खाली बसला आणि ह्यांच्या हातातून अंडी माझ्या तोंडावर फुटायला एक वेळ झाली होती बघा.
नाही सर, आम्ही काय बी नाही केलं. त्या दिवशी ना त्या पोरांनीच अंडी फेकली होती.
असू दे असू दे, दे इकडे बघ आणि जा वर्गात.
पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या
हार्दिक शुभेच्छा.
असू दे असू दे, जा जा वर्गात, चला चला लवकर वर्गात. हो सर, इकडे द्या फुलं, ह्यांचा काय भरोसा नाही त्याच्यात.
जवा नवीन पोपट हा लागला मिठ मिठ बोल, चुना संपला वाटत.
गुरुजी गुरुजी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी कुठे तुमचा गुरु आहे? हा?
तुम्हीच आमचे गुरु आहे.
शाळेने शिकवलं नाही ते तुम्ही शिकवले.
हा, गुरुजी.
अरे माझ्या फाकड्यानं गुणवंत विद्यार्थी. पण माझी दक्षिणा कुठं आहे?
अहो गुरुजी, गुलाबाची फुलं तर सगळीच देतात, आम्ही काहीतरी वेगळं आणलंय स्पेशल माणसासाठी, स्पेशल कार्यक्रम तुमच्यासाठी फक्त.
मग बघू बघू. काय चुना आणि हो का लावून बोंबलू मी?
तंबाखू घ्या की आता तुमच्या पैशाने.
बरोबर बोला, काय माझ्यावर काम काढलं?
म्हणलं होतं का नाही, कुणी नाही काम केलं तर मामा मात्र आपलं काम करता. मामा तुमच्याकडे एक काम आहे.
अरे बोल तरी.
तो आपला छगणे आहे का नाही?
अरे छगणे असू दे, कोण पण असू दे, असं काम करतो असं.
त्याला एक पोरगी लय आवडती.
अरे याला पोरगीच आवडणार की पोरगा आवडेल होय.
राव, लय जीव जातलाय तिचा.
अरे झडू दे, फक्त बोल तू, यू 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 काम करतो.
अहो पोरगी तरी ऐका की आधी.
अरे बोल नुसता.
अहो आपल्या बावरे सराची पोरगी आहे ती.
हा? बावरी सराची पोरगी?
हा, प्राचार्यांची.
अरे छग्या, तुझं थोबाड काय, तुझी मार्क काय, कुठं जुळतंय का? हा
आता जाऊ द्या मामा, पोराचा जीव जातलाय, काहीतरी करा मामा.
बरं बघतो, पण माझ्या दक्षिणेचं काहीतरी केलं पाहिजे बरं का.
करणार की मग.
हा, ना तर लक्षात ठेवा ना, होय शिपाई वाकडे माझ्या नादाला लागला का नाही त्याची मसनात लाकडे.
हा
हा चला येतो मी.
हा
लल्ल्या, तुला काय वाटते, मामा काम करेल?
हा. आता चुना तर दिलाय मामाला आपण, मग आता बावरे सराला लावायचा का आपल्याला लावायचा ते मामाच ठरवल.
वाकडे, सकाळी माझी पूजा करणारे तो लल्ल्या आणि छग्या हे दोघांना ओढून आण, हळूवार पद्धतीनं ओढून आण.
एवढी जण कशाला आले ती? सगळ्या मी म्हटलं होतं का नाही, गुरुपौर्णिमेला मास्तरची पूजा केली त्यामुळे बघ किती जण सत्कार करायला आले ती.
आईला पप्पा तुम्ही पण आला, तुम्ही आमचा सत्कार करणार?
हो, सत्कार तुझा.
सगळ्या ह्यो कोणता सत्कार आहे विचार ना.
मला नाही माहित. कुठला सत्कार मास्तर?
सांगतो की. बघा बघा सरपंच साहेब, या मुलांनी गुरुपौर्णिमेला माझी पूजा केली आणि नंतर स्वतःचे हे रंग दाखवले दुपारी.
रंग? अहो आम्ही काय केलंय मास्तर?
आम्ही काय केले काय विचारताय निर्लज्जांनो? थर्ड क्लास, लाजा कशा वाटत नाहीत? लाजा वाटू दे जरा लाजा. हा सरळ सरळ विचारतात आम्ही काय केलंय. अहो सर तुम्हाला सांगू का, सकाळी आहे ना गुरुपौर्णिमेचं शुभेच्छा द्यायच्या नावाखाली आहे ना मला गुलाबाचं फुल घेऊन आलेत आणि प्रपोज करायला आलेत. हो की नाही पोरींनो?
हो हो हो, यांनीच यांनीच आम्ही आमच्या डोळ्यांनी कानांनी
ऐकलंय. हा लाजा वाटत नाही का?
काय बोलताय?
नाही आम्ही नाही पप्पा, आम्ही नाही, खरं शपथ.
प्रपोज बिपोज आम्ही नाही काय केलं मास्तर.
ए थांबा, अरे एवढंच नाही, तुम्ही माझ्या पोरीला प्रेमपत्र लिहिलेलं आहे, प्रेमचिठ्ठी.
वाकडे मामा, प्रेमपत्र? अहो मास्तर आम्ही नाही काय दिलं तुमच्या पोरीला.
ए माओ, कुठे सापडलं हे?
माझ्या दप्तरात.
कुणी दिलं?
या दोघांनी.
वाकडे तुम्ही?
बापरे. माओ, हळूवार पद्धतीने इकडे दे बरं प्रेमपत्र.
अहो अहो चिठ्ठी आम्ही नाही लिहिली मास्तर, आम्ही चिठ्ठी नाही लिहिली.
ए थांबा, आता मी वाचूनच दाखवतो ना. हा? प्रिय माऊ, जेव्हापासून तुला बघितलंय माऊ, असं वाटतंय तुला कुठेतरी लांब घेऊन जाऊ. आमच्या हृदयात फक्त तुझंच नाव कोरलं गेलेलं आहे. हरणीसारखे तुझे ते डोळे, उंटासारखी तुझी मान, शिर्डीसारखे तुझे ते दोन कान. तू दिसतेस तरी किती छान छान. अगं पण एक घोळ झालाय, आम्हा दोघांना दोघांना तुझ्यावरती प्रेम झालंय, कंसात लल्लन आणि छगन. हम्म तुझं जर लल्लनवरती प्रेम असेल तर लाल कलरचा तुझ्या आईचा गाऊन घालून वडाखाली ये, आणि तुझं जर छगनवरती प्रेम असेल तर तू बावरे सरांचा पिवळ्या कलरचा बरमुडा घालून आंब्याखाली ये. आपल्या तिघांच्या लग्नाला जर बावरे सरांनी विरोध केला तर हे जग सोडून आपण तारों के शहरमध्ये जाऊ आणि त्यांच्या हृदयावर करकटकने कोरलेलं नाव म्हणजे तुझा लल्लन आणि छगन. एक फूल दो माळी.
मला आता मुताय आली.
हम्म. सरपंच साहेब, बघितले हे उद्योग? हा, ह्या मुलाच्या संगतीनं ह्या बघितलं तुमच्या मुलाचे धंदे? हम्म?
आप्पा आम्ही खरंच नाही काय केलं, शपथ खरं सांगतोय.
अहो शपथ नाही काय केलं. अहो, अरे आम्ही नाही काय केलं, शपथ आम्हाला माहिती आहे, चिठ्ठी कुठं आली.
आया बोल की. मी तुम्हाला सर अगोदरच सांगितलं होतं, मुद्दाच तर मारा त्याला.
ए पद्या, अरे काय केलंस?
अरे तुला माहितीये का, बावरे सराच्या पोरीच्या दप्तरात चिठ्ठी कोणी टाकली आहे?
कुणी?
अरे मीच टाकली की त्यांच्या नावाने. लय मस्ती होती ना त्यांच्या अंगात, आता घ्या चिरवून. अजून मारा, मारा, मारा.
पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा. हे पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा.
पोरं झाली गोळा अन भरली माझी शाळा. शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा.
वाजले नऊ दहाला भरणार आमची शाळा.
शाळा.
हातामध्ये खडू, मास्तर पांढरा करणार फळा. समोरच्याच्या अंगीवर पेनानं वडली लाईन.
लाईन.
करिश्माच्या तोंडावर दिसली डुंग्यासाठी स्माईल. हा एक नंबर आहे शाळा माझी.
शाळा माझी.
लेमनाच्या गोळ्या खाऊन पोरं करतात मारामारी. बेंचावरती नाव लिहून दाखवतात कलाकारी. पी सर दिसले मग सुरू ह्यांची पळापळी. गणिताच्या तासानं डोक्यात भरलाय ताप. मारला तेंडुलकर शॉट, फुटली वर्गातली काच. बॅक बेंचर आम्ही वेगळाच आमचा माज. वर्गात संपून डब्बा करतो रिसस मध्ये डान्स. इतिहासाची वही माझी घरी सुटली.
घरी सुटली.
मास्तरनी मारे काठी तुटली.
तिचीच बघा काठी तुटली.
वाजला घंटा संपला टंटा.
चला पळा पळा.
शाळा सुटली पाटी फुटली.